नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता आठवीचं गणिताचं तिसरं प्रकरण घातांक आणि वर्गमूळ या प्रकरणातला सराव संच 3.1 आज आपण बघणार आहोत. ओके, तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट आहे. या अगोदरचे जर सराव संच तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून या अगोदरचे सगळे सराव संच तुम्ही बघू शकताय. तर आता आपण सराव संच 3.1 सुरू करूयात. बघा मित्रांनो, 3.1 खूप सोपा आणि खूप छोटा आहे. इथं काय करायचं, घातांक वापरून पुढील संख्या लिहा. आता 13चे पाचवे मूळ, मित्रांनो 13चं पाचवे मूळ कसं लिहायचं, इथं लिहायचे 13 आणि त्याच्यावर लिहायचं 1/5, बस एवढंच करायचंय. 13चे पाचवे मूळ म्हटलं की 13 लिहायचंय आणि त्याच्यावरती 1/5 लिहायचंय. 13चे पाचवे मूळ चुकूनही असं लिहू नका बरं का, काही काही मुलं चुकून पाचवे मूळ असं वर 5 करतात, नाही तर 1/5 पाहिजे, एवढं लक्षात घ्या. इथं 9चे सहावे मूळ, बघा 9चे सहावे मूळ, 9 लिहायचं, त्याच्या डोक्यावर 1/6 लिहायचं, संपला विषय. ठीक आहे. 256 चे वर्गमूळ, 256 लिहायचं आणि त्याच्यावरती वर्गमूळ म्हणजे काय 1/2, वर्गमूळ म्हणजे 1/2 आणि घनमूळ म्हटलं असतं तर 1/3 लिहिलं असतं. बघा इथे 17चे घनमूळ, 17चे घनमूळ म्हणजे 17च्या डोक्यावरती 1/3. 100चे आठवे मूळ म्हणजे 100 लिहायचं, त्याच्या डोक्यावर 1/8 लिहायचं, विषय संपला. 30चे सातवे मूळ, 30 लिहायचं, त्याच्या डोक्यावर 1/7 लिहायचं, झालं बाबा आपलं काम. तर एकंदरीत अशा प्रकारे एकदम सोपा आहे मित्रांनो हा प्रश्न, खूप सोपा आहे. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता एक. ओके, चला जाऊयात पुढे. आता बघा पुढचा प्रश्न, आता मला काय, पुढचा प्रश्न पण असाच आहे, थोडासा वेगळा आहे. आता इथं काय लिहायचंय बाबा, खालील घातांकित संख्या कोणत्या संख्येचे कितवे मूळ आहेत ते लिहायचं, बस. आता इथे 81च्या डोक्यावर 1/4, मग इथं लिहायचं 81चे चौथे मूळ, 1/4 आहे म्हणून 81चे चौथे मूळ, एवढंच लिहायचं. ओके, त्याच्यानंतर इथं काय लिहायचं, 49 डोक्यावर 1/2, मग 49चे 1/2 म्हणजे वर्गमूळ, 1/2 म्हणजे वर्गमूळ. इथं 15चे कितवे, 1/5 आहे म्हणून पाचवे मूळ, 15चे पाचवे मूळ, पाचवे मूळ. ओके, 15चे पाचवे मूळ. बघा इथं 15च्या डोक्यावर 1/5 आहे म्हणून 15चे पाचवे मूळ. इथं 512च्या डोक्यावर 1/9 आहेत म्हणून 512चे नववे मूळ. इथं 100च्या डोक्यावर 1/19 आहे म्हणून 100चे 19वे मूळ. इथं 6च्या डोक्यावर 1/7 6 ते म्हणून 6चे सातवे मूळ. इथं लिहायचं 512चे नववे मूळ, 512चे नववे मूळ, नववे मूळ, ठीक आहे, मूळ असं या ठिकाणी आपण लिहिलं, नववे मूळ, 512चे नववे मूळ, झालं, एकदम सोपं आहे. आणि 100चे या ठिकाणी लिहायचं 19वे मूळ, 100चे 19वे मूळ. ओके, आणि इथं आपल्याकडे राहिलं 17, 16, 6चे 7वे मूळ, 6चे 7वे मूळ, 7वे मूळ. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हे समजून घ्यायचंय. एकदम सोपा आहे हा सराव संच, छोटा आहे आणि सोपा सुद्धा आहे. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी मला तर वाटतं थांबूयात. याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता किंवा व्हिडिओला पॉज करून तुम्ही लिहून घ्या. ओके, तर यानंतर पुढचा जो सराव संच आहे 3.2 तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. ओके, आता पुढची व्हिडिओ, पुढची लिंक तुमच्यासोबत तुमच्यापर्यंत पोहोचावी, पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर मित्रांनो आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो बाय सर्वांना, धन्यवाद.